Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझी उन्हाळ्यातील सुट्टीची मजा हा निबंध. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माझे एप्रिल महिन्यातील पेपर झाले व सुट्टी लागली. या सुट्टीमध्ये मी खूप धमाल केले. मामाच्या गावाला गेलो, परराज्यात फिरायला गेलो, देशाची राजधानी पाहिली आणि खूप मज्जा केली. शाळेला सुट्टी लागल्याची मजाच फार वेगळी असते. कधी सुट्टी लागणार आणि कधी मी फिरायला जाणार हे विचार परीक्षेच्या वेळी अभ्यास करतानाही मनात येत असतो. यावर्षी सुट्टी लागली आणि मी मामाच्या गावाला फिरायला गेलो. माझ्यासोबतच माझी आई आणि माझा लहान भाऊ पण होता. माझे मामाचे गाव मला खूप आवडते. गावाच्या बाजूने नदी वाहते. तेथेच जवळच मामांची शेती आहे. शेतीमध्ये विहीरसुद्धा आहे. गावाला गेल्यावर तिथे पाळीव प्राणीही पाहावयास मिळते. तसे पाहिले तर एप्रिल महिना व मे महिना हे प्रचंड उष्म असतात. या दिवसात गरम फार जास्तच होते, परंतु ह्या प्रचंड गरमीतही सुट्टीची मजाच फार वेगळी असते. माझी उन्हाळ्यातील सुट्टीची मजा ही तशी निराळीच होती. यावर्षी तापमान जरा जास्तच होते. आम्ही या दिवसात पाणी जास्त पिणे हा नियमच बनवलेला होता व शक्य नसेल तर दुपारच्या वेळी घराच्या बाहेर न जाणे हेच आम्ही पसंत करत होतो. मग घरात बसून सर्वांनी मिळून खेळ खेळणे, चित्रपट पाहणे इत्यादी क्रिया करीत होतो. या सुट्ट्यांमध्ये आम्ही आपल्या देशाची राजधानी दिल्ली येथे फिरायलाही गेलेलो होतो. तेथे आम्ही लाल किल्ला पाहिला, अतिशय छान वाटले. आम्ही एक दिवस दिल्ली येथे मुक्काम करून बाकीचेही प्रेक्षणीय स्थळं पाहिले व नंतर तिथून परत मामाच्या गावाला परत आलो. एकंदरीत दिल्लीतील तापमानही फार जास्तच होते. मनात विचारही आला की तापमान वाढ होण्यामागे कारणे काय आहेत? या सर्व गोष्टींना माणूसच जबाबदार आहे का? तापमान वाढीवर काही पर्याय आहेत का? आपण सर्वांनी मिळून काय केले तर तापमानात होणारा हा प्रचंड बदल आपण कमी करू शकतो. आपल्याला ह्या सर्व विषयांचे चिंतन करणे फार महत्त्वाचे आहे. रात्री मी जेवण करून झाल्यावर घरचा अभ्यासही करायचो. गणिताचे फॉर्म्युले समजावून घेणे, मराठीचे निबंध लिहिणे आणि वर्तमानपत्र वाचणे हे सर्वही मी केले. त्यामुळे दिवस कसा गेला हेही मला समजायचे नाही. या सुट्टीमध्ये मी एका चित्रकला कार्यशाळेत प्रवेश घेतला, जिथे मी नवीन माहिती शिकलो आणि माझ्या कलात्मक कौशल्यांचा यात विकास झाला.
चित्रकलेच्या कृतीने मला स्वतःला दैनंदिन जीवनातील तणावातून उपचारात्मक सुटका मिळाली. प्रत्येक ब्रश स्ट्रोक माझ्या अंतःकरणातील विचार आणि भावनांचा एक पुरावा होता आणि कलाकृतीचे अंतिम तुकडे माझ्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी तयार केलेल्या आठवणींचे स्मरण म्हणून काम करत होते. माझी उन्हाळ्यातील सुट्टीची मजामध्ये मी अशी माहिती सुट्टीत मज्जा केली. सर्व उत्साहाच्या दरम्यान मी विश्रांती आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी सुद्धा वेळ काढला. नदीकिनारी आरामात घालवलेले आळशी दिवस, विहिरीत मारलेल्या उड्या, उंच झाडांच्या सावलीत कादंबऱ्या वाचणे यातच गुंतल्याने माझे मन, शरीर आणि आत्मा पुन्हा टवटवीत झाले. माझी उन्हाळी सुट्टी जवळ आल्यावर मी नवीन ऊर्जा आणि उद्देशाने घरी परतलो. मला आलेले अनुभव आणि मला भेटलेल्या लोकांनी माझे जीवन अशा प्रकारे समृद्ध केले ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. मग ते निसर्गाचे चमत्कार शोधणे असो, मित्रांसोबत जोडले जाणे असो, माझी उन्हाळीची सुट्टी हा वाढीचा, शोधाचा आणि अविस्मरणीय क्षणांचा काळ होता. जसजसा उन्हाळा जवळ येऊ लागला तर आणि माझी सुट्टी संपत गेली तसतसे माझ्या आठवणी आणि अनुभवांवर विचार केला. या सुट्टीमध्ये नवनवीन कामे केली, निसर्गासोबत आनंद लुटला, धमालही केली. आता वेळ होती नवीन येणाऱ्या शैक्षणिक वर्षाची तयारी करण्याची. माझ्या परीक्षेचा निकालही लागलेला होता. आता लक्ष पुढील वर्षाकडे. माझ्या उन्हाळ्याच्या सुट्टीने मला विश्रांती आणि उत्साहाचा परिपूर्ण समतोल प्रदान केला, ज्यामुळे मला ताजेतवाने वाटले आणि पुढील वर्षातील आव्हाने स्वीकारण्यासाठी मी तयार झालो. तर मित्रांनो, हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.